नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत गणेश उत्सव या विषयावर सुंदर निबंध. गणेश उत्सव हा महाराष्ट्रातील लोकांचा आवडता सण आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला हा सण साजरा केला जातो. हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या उत्सवाची सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतात. गणेश चतुर्थीला या उत्सवाची सुरुवात होते.
या दिवशी घरोघरी किंवा सार्वजनिक ठिकाणी ढोल ताशांच्या गजरात श्री गणेशाची मातीची मूर्ती आणली जाते. श्री गणेश मूर्तीची अत्यंत भक्तिभावाने स्थापना केली जाते. सभोवती आकर्षक सजावट केली जाते. सकाळ संध्याकाळ गणपतीची आरती पूजा केली जाते. श्री गणेशाला एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. हा सण कोणी दीड दिवस, तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस, अकरा दिवस असा साजरा केला जातो.
अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचे नदी किंवा तलावात विसर्जन केले जाते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत बाप्पांचा निरोप घेतला जातो. समाजात एकजूट निर्माण व्हावी म्हणून लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सवाची सुरुवात केली. गणपती हे marathi माणसाचे आद्यदैवत आहे. कोणतेही शुभकार्याची सुरुवात गणपती पूजनाने होते.
हा सण आपल्याला एकता व बंधुता यांची शिकवण देतो.